नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत तोंडात टाकताच अगदी विरघळतील असे मऊसूत लोण्यासारखे उपवासाचे साबुदाण्याचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम साबुदाणा लाडू करण्यासाठी आपण इथे साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर मी इथे 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. तर तो आता आपल्याला व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर ह्या कपाने मी साबुदाणा मोजून घेतलेला आहे. या कपाने मी 2 कप साबुदाणा घेतलाय, म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा मी इथे घेतलेला आहे. तर आता ह्याला आपण मीडियम टू लो फ्लेमवरती व्यवस्थित असं 10 ते 15 मिनिटं ह्याला भाजून घेणार आहोत. तर मंडळी बघा, इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. मी साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे आणि साबुदाण्याचा हलका असा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करूया आणि हा साबुदाणा जो आहे तो थंड करून घेऊया. थंड झाल्यावरती आपण ह्याची पावडर करणार आहोत. तर इथे बघा, साबुदाणा छान आपला थंड झालेला आहे. आता ह्याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि ह्याची पावडर तयार करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे साबुदाणे काढून घेऊया आणि ह्याची पावडर करून घेऊया. तर आपली ह्याची जेवढी बारीक होईल तेवढी आपल्याला ह्याची पावडर तयार करायची आहे. जर जाडसर राहत असेल तर आपण ह्याला चाळणीमधून चाळून घेऊ शकतो. तर आता ह्याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर इथे बघा, मी मिक्सरमधून छान अशी साबुदाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे आणि एकदम बारीक अशी मी वाटून घेतलेली आहे. जर तुमची पावडर जाड राहत असेल तर तुम्ही ह्याला एकदा चाळणीतनं चाळून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व साबुदाणा मिक्सरमधून तयार करून घेणार आहे. तर बघा, मी इथे सर्व पीठ जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर आता आपण साखर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर बघा, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या कपाने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच कपाने 1 कप आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. म्हणजेच पाव किलो, वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. आता ही साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे पिठी साखर आणि त्यानंतर मग आपण यामध्ये तूप घालूया. तर बघा, इथे मी साबुदाणा पीठ आणि साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. इथे मी 1 कप साखरेचाच वापर केला आहे. जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही यामध्ये थोडी अजून साखर वाढवू शकता. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर मी इथे अर्धा कप तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं तूप घालून ह्याला व्यवस्थित असं मळून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जसं लागेल तसं आपण थोडं थोडं तूप घालून ह्याला मिक्स करून घेऊया. एकदम सगळं तूप नाही घालायचं आपल्याला, थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये तूप मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे ह्याला चोळून व्यवस्थित असं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर आधी जे मी तूप घातलं होतं ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता राहिलेलं सगळं तूप आपण यामध्ये घालूया आणि अशाच प्रकारे चोळून आपण हे व्यवस्थित असं तूप यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर अशा प्रकारे चोळत चोळत आपल्याला हे जे तूप आहे ते या पिठामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये गुठळ्या होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही दोन्ही हातांनी चोळून जरी पीठ मिक्स केलं तरी पण चालेल, पटकन होतं आणि सगळ्या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडतात. तर आता हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे तूप लावून. तर आता ह्याला आपल्याला परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून आपल्याला लाडू बांधण्यासाठी व्यवस्थित असं हाताला बाइंडिंग येईल. तर आता ह्याला एकदा मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सारण घेऊया आणि हे जे पीठ आहे ते एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर बघा, या पिठाला मी प्लस मोडवरती 1-2 वेळेस असं फिरवून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला ह्याला मिक्सरमधून फिरवायचं नाहीये, तर प्लस मोडवरती फक्त 1-2 वेळेस आपल्याला ह्याला क्रश करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व जे पीठ आहे आपलं ते अशाच प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर बघा, इथे मी सर्व पीठ मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण लाडू वळून घेऊया. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू हवे तेवढं पीठ घ्यायचं हातामध्ये आणि असं गोल गोल फिरवत ह्याचा लाडू तयार करायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती ड्रायफ्रूटचे काप देखील लावू शकता. आणि जर तुम्हाला पीठ अगदीच कोरडं जर वाटत असेल तर वरून 1-2 चमचे तुम्ही तूप घातलं तरी पण चालेल. पण हे जे प्रमाण आहे ते योग्य आहे. पण तुम्हाला जर नवीन असाल तुम्ही आणि तुम्हाला लाडू वळायला जमत नसतील तर तुम्ही वरतून थोडंसं तूप घातलं तरी पण चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो लाडू आहे तो असा वळून घ्यायचा आहे आणि असा हातावरती गोल गोल फिरवायचा, म्हणजे जेणेकरून त्याला छान असा गोल आकार येतो. तर बघा, अशा प्रकारे आपला छान मस्त असा साबुदाण्याचा लाडू तयार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यावरती ड्रायफ्रूट लावू शकता. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व जे लाडू आहेत ते तयार करून घेणार आहे. तर बघा, इथे आपले मस्त गोल गरगरीत असे साबुदाण्याचे लाडू इथे उपवासाचे तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच अगदी विरघळतील असे आपले हे लाडू साबुदाण्याचे तयार झालेले आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आपले उपवासाचे साबुदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.